मंचर शहरासह परिसरात वीज, वादळी वाऱ्यांसह धुवाधार पाऊस. दिनांक 10 मे. मंचर निघोटवाडी परिसरात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांसह प्रचंड मोठ्या आकाराच्या थेंबांसह धुवाधार पाऊस कोसळत असून व्यावसायिक, शेतकरी, प्रवासी यांना अचानक आलेल्या पावसाने झोडपून काढले आहे. अशातच शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचून काढायला आलेली बाजरी पिके डोळ्यांसमोर भुईसपाट होत असल्याचं पाहून बळीराजाच्या तोंडचा घास हिरावला जाताना दिसून येत आहे. आधीच भाजपच्या शेतकरी हिताविरोधात केंद्र सरकारच्या निर्यात बंदीमुळे कांदा, सोयाबीनला मातीमोल भाव मिळाला. त्यातच रासायनिक खतांच्या वाढवलेल्या किमतीनं आर्थिक गणितच कोलमडलं असून आधीच सरकारची सुलतानशाही, त्यात या अवकाळी पावसाच्या आसमानी संकटाने शेतकरी व्यावसायिकांचे प्रचंड नुकसान झाले असून स्वार्थासाठी राजकारणी एका रात्रीत पक्ष बदलून स्वतःच आपल्या लाभार्थीच्या हिताचं पाहत असताना शेतकरी व्यावसायिकांवर कोसळलेल्या संकटाकडे पाहायला मात्र वेळ नाही. त्यातच अधिकारी प्रशासन निवडणुकीतच दंग असल्याने मदतीचा निर्णय होईल असं वाटत नाही, अशी शेतकऱ्यांची भावना असून ताबडतोब पंचनामा व त्वरित मदत मिळावी अशी मागणी होत आहे. एखाद्या जेवणानं मत विकत घेणारे, त्यासाठी आपलं मत विकणारे असतील तर परत 5 वर्ष हुकुमशाही, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद बहाल करणारा, विरोधकांना मात्र ईडी सीबीआय चौकशी धाडी जेल लावणारा कारभार चालतच राहील. सामान्य माणसाचा सुखदुःखाचा प्रचंड कमाई करणारे कोणीच पाहत नसल्याने अस्वस्थता वाढली आहे. तेज तुफान न्यूज ब्युरो, आंबेगाव तालुका प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.